नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला हे बघा मोसंबीचा माल कसा वाटला मला? छान आहे ना? चला हे असले माल पाहिजे बघा आम्हाला. हे बघा, हे बघा कसा वाटला माल? माल छान आहे ना? चला एका बागीच्यामध्ये आलो आम्ही आज लाईव्ह मध्ये. हे बघा असा माल पाहिजे, दोन पैसे मार्केट त्याला चढ चांगलं असतं, साईज मध्ये पाहिजे, पुन्हा हिरवा पाहिजे. चला चला दाखवतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघा. चला आजची आज तोड पण चालू आहे. बघा कसं तोडतात मोसंबी काय, हे बघा कसा वाटला माल? छान आहे ना? असा माल असला तर नक्कीच आपल्याला सांगा शेतकरी मित्रांनो. असा माल असला तर हे बघा एक तोड आपली कटिंग वगैरे चालू आहे. हे बघा टोकरं बता, हे बघा ऐका. चला
हमके बचा दे उधर। अमित भाई।
असा माल असला तर नक्कीच आपल्याला सांगा, जेणेकरून बाजारभाव तुम्हाला सांगता येईल. आजचा मोसंबीचा बाजारभाव शेतकरी मित्रांनो बघा लाईव्ह मध्ये आज आहे, अं, आज अं, बाजारभाव आहे आजचा बारा हजार ते अठरा हजार रुपये टन. जर कसं असतंय मार्केट थोडंसं कमी जादा आहे, चौकडं पाऊस चालू आहे, पावसामुळं थोडंसं मालाला मार्केट कमी झालंय. हे बघा माल बघा कसा वाटला माल तुम्हाला. आणि जरी आपला व्हिडिओ बघत असेल कोणी तर समजा मी शेतकरी मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर बिलकुल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तीन दिवसाला असे दोन दिवसाला नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकतो तर आपल्याला शंभर टक्केच म्हणजे जानकारी भेटेल. त्या हिशोबानं आम्ही आपला व्हिडिओ बनवून टाकतो, जेणेकरून शेतकरी मित्रांना थोडीशी मदत होईल. तरी आज तर थोडं पावसाचं वातावरण आहे इकडे, आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं तोड सध्या चालू आहे आपली. परंतु शेतकरी मित्रांनो थोडी बाजार अजून स्थायी होईना, बाजार आपलं स्थायी होईना. बाजार स्थायी कशामुळे होईना, आंध्रा अजून आपल्याला एक दहा ते पंधरा दिवसालाचा अंदाज आहेच. आणि मार्केटमध्ये थोडंसं मोसंबीलाही थोडंसं हे नाही ना, चौकडं पाऊस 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 चालू आहे. त्या पावसाने काय झालं शेतकरी मित्रांनो, जेणेकरून माल विकत नाही ना. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती माल लागतो, बाहेर राज्यालाच मोसंबी खातं बा मोसंबी खातात, परंतु मोसंबीचं मार्केट हे नीचे उपर ह्या पावसामुळे व्हायलं. चला तर नमस्कार शेतकरी मित्रांनो.